अंगणवाडी सेविकाताई व मदतनीसताई यांना पूर्णपणे मानधनावर आणि त्यांचा जो प्रोत्साहन भत्ता मिळत असतो त्यावरच अवलंबून राहावं लागते, निर्भर राहावं लागते. त्यांच्याकडे इतर दुसरा कुठलाही स्रोत नाही आहे अर्निंगचा किंवा मग इन्कम करण्याचा. तर त्यांना आता बघा, ज्या दिवशीपासून त्यांची नियुक्ती करण्यात येते, त्यांची जी नियुक्ती असते ती अंगणवाडीमध्ये ज्या दिवसापासून करण्यात येते त्याच दिवसापासून त्यांचं जे इन्कम असते किंवा जे अर्निंग जे असते स्रोत असतो तो फक्त आणि फक्त अंगणवाडीचा मानधनावर असतो आणि थोडाफार जो प्रोत्साहन भत्ता मिळतो त्यांना त्यावर अवलंबून असतात. तर आता बघा, मानधन हे खूप कमी मिळत आहे, तुम्हालाही माहीत आहे, सर्वांना माहीत आहे आणि ही नवीन गोष्ट काहीही नाही आहे. कारण की मानधन या अगोदर जे होतं ते फक्त 7,500 आणि 8,000च्या आसपासच होतं. आता त्यामध्ये वाढ करण्यात आलेली आहे, सरकारनं वाढ केलेली आहे 5,000ची, परंतु देत आहे किती? 5,000 सांगून 3,000च त्यांना मानधनामध्ये डायरेक्ट देत आहे. 2,000 रुपये फक्त प्रोत्साहन भत्ता तुम्ही काम पूर्ण दाखवा त्यांना पोषण ट्रॅकर ॲपमधलं आणि त्यानंतरच त्यांना तो प्रोत्साहन भत्ता मिळतो. तेही पोषण ट्रॅकर ॲपमधलं जे काम आहे तेही त्यांना 80% कमीत कमी त्यांना दाखवावं लागतं, त्याच वेळेस त्यांचा 100% जो प्रोत्साहन भत्ता आहे तो त्यांना 2,000 रुपये मिळतो. परंतु कामं कधी कधी तुम्हाला माहीत आहे किती मुश्किल होत असते पोषण ट्रॅकर ॲप चालवण्यासाठी. कधी कधी नेटवर्क नसते, कधी कधी फेस FRSचे सिस्टम असते ते काम करत नाही आहे. त्याचबरोबर आणखी इतरही अडचणी त्यांना या पोषण ट्रॅकर ॲपमध्ये येत असतात आणि त्यामुळेच त्यांचा जो प्रोत्साहन भत्ता हा वेळेवर त्यांना मिळत नाही. म्हणजे नेमकं काय की त्यांना जो मानधन मिळतो त्या मानधनावरच 13,000 रुपये मानधन सेविका त्यांना मिळतो आणि 7,500 रुपये जे मानधन आहे ते अंगणवाडी मदतनीस ताई यांना मिळतो. तर त्यावरच त्यांना अवलंबून राहावं लागते. तर आता तुम्ही बघा, महागाईच्या काळामध्ये महागाई दर एवढा वाढलेला असल्यावरही फक्त 7,500 रुपयात अंगणवाडी मदतनीस ताई यांचं घर कसं चालणार यावर तुम्ही विचार करू शकता. त्याचबरोबर सेविकाताईंचं 13,000मध्ये घर खर्च कसा चालणार, कसं भागणार त्यांचं, याबद्दलसुद्धा तुम्ही विचार करू शकता. एवढा मोठ्या महागाईच्या काळामध्ये कमीत कमी सध्या तरी त्यांना 25 ते 30 हजार रुपये महिना मानधन मिळायला पाहिजे आहे, कारण की महागाई एवढी भरपूर प्रमाणात वाढत आहे. वेगवेगळ्या गरजेच्या वस्तू खूप मोठ्या प्रमाणात महाग झालेल्या असल्यानं 7,500मध्ये पूर्ण महिनाभर कसा काढायचा आहे याचा तुम्ही विचार करू शकता. तर मग आता वेळसुद्धा अंगणवाडीला पूर्ण द्यावा लागत आहे. या अगोदर 2 वाजेपर्यंत अंगणवाडी चालायची, त्यानंतर दुपारनंतर काहीतरी थोडंफार वेगळं काम करून ते इन्कम करत होत्या किंवा करायच्या, परंतु आता 2 तासाचा जे वाढ आहे ते सुद्धा त्यांनी सरकारने केलेली आहे त्यांच्या कामामध्ये. म्हणजे आता एकूण 9 ते 4 वाजेपर्यंत त्यांना ड्युटी द्यावी लागत आहे अंगणवाडीमध्ये. आता बघा, वेळसुद्धा वाढलेला असल्यानं आता इन्कम काय आहे, बाहेरील इन्कम आता त्या करू शकतील का किंवा करण्यासाठी सरकार त्यांना मंजुरी देत असते का, किंवा अंगणवाडीमधली जे कामं आहेत ते करून दुपारनंतर त्यांना इतर जे जॉब आहेत दुसऱ्या ठिकाणी जॉब करून ते कामं करू शकतील का, यावर हायकोर्टाचा निर्णय काय आहे हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. अंगणवाडी सेविकाताई व मदतनीसताई यांच्या पार्ट टाईम जॉबबद्दल आपण माहिती घेणार आहोत आणि हायकोर्टानं काय म्हटलेलं आहे त्याबद्दल हे सुद्धा आपण जाणून घेणार आहोत.
तर नमस्कार, मी देवानंद गव्हांदे स्वागत करतो आपलं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Technical Marathaji. या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. चला तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, नवी दिल्ली, दिल्ली उच्च न्यायालयाने अंगणवाडी सेविकांना त्यांच्या अधिकृत कर्तव्याव्यतिरिक्त उत्पन्नाचे अतिरिक्त स्रोत शोधण्याचा अधिकार असल्याचे पुष्टी दिली आहे. तर बघा, इथं समजून घ्या तुम्ही, दिल्ली उच्च न्यायालयाने काय सांगितलेलं आहे की त्यांचे कर्तव्याव्यतिरिक्त जे उत्पन्नाचा अधिकृत जे अतिरिक्त स्रोत आहे तो शोधण्याचा म्हणजे ते करण्याचा त्यांना अधिकार असल्याची पुष्टी दिल्ली हायकोर्टानं दिलेली आहे. या कामगारांना येणाऱ्या आर्थिक अडचणी ओळखून न्यायालयाने मान्य केले आहे की त्यांचे सध्याचे वेतन स्वतःचे किंवा त्यांच्या कुटुंबाचे पालनपोषण करण्यासाठी अपुरे आहे. त्यामुळे त्यांना पूरक उत्पन्न मिळणे वाजवी आहे आणि मिळवणे वाजवी ठरते. महिला आणि बालविकास विभागात पर्यवेक्षक श्रेणी 2 महिला पदासाठी अर्ज करताना वयात सूट नाकारण्यात आलेल्या अंगणवाडी सेविका परमिला देवी यांच्या बाजूने निकाल दिल्यानंतर न्यायमूर्ती सी हरिशंकर यांनी सुधीर कुमार जैन यांच्या खंडपीठाने हे निर्णय दिलेला आहे. देवी ज्या इतर नोकरीद्वारे तिच्या सामान्य उत्पन्नावर घालत होत्या, त्यांच्या अनेक वर्षाच्या सेवेमुळे वयात सूट मिळण्यास पात्र असूनही दिल्ली अधीनस्थ सेवा निवड मंडळाने त्यांची उमेदवारी जास्त वयाच्या कारणावरून नाकारली होती. देवीच्या सुरुवातीच्या अपिलाची सुनावणी केंद्रीय प्रशासकीय न्यायाधिकरणाने केली, ज्याने तिच्या बाजूने निकाल दिला. न्यायाधिकरणाने तिचे सेवा प्रमाणपत्र वैध असल्याचे मानले आणि DSSSBला तिच्या अर्जावर पुनर्विचार करण्याचे आणि तिच्या कागदपत्रांची पडताळणी करण्याचे निर्देश दिले. तथापि कॅटच्या निर्णयावर असमाधानी असल्याने DSSSBने उच्च न्यायालयात धाव घेतली, ज्याने अखेर याचिका फेटाळून लावली आणि न्यायाधिकरणाचा निर्णय कायम ठेवला. अंगणवाडी सेविकांना मिळणारा मोबदला हा केवळ तुटपुंजा आहे हे सर्वज्ञात आहे आणि अशा कामातून मिळणाऱ्या रकमेवर अंगणवाडी सेविकेला स्वतःचा आणि तिच्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करणे अनेकदा अशक्य असते. म्हणूनच अंगणवाडी सेविकांनी अंगणवाडीचे काम संपल्यानंतर संध्याकाळी सेवा देणे अनैसर्गिक नाही, जेणेकरून काही अतिरिक्त उत्पन्न मिळू शकेल, असे निकालात म्हटले आहे. तर तुम्ही बघू शकता इथं की न्यायालयानं, दिल्ली हायकोर्टानं निकाल दिलेला आहे आणि त्यांनी म्हटलेलं आहे की अंगणवाडी सेविकाताई व मदतनीसताई यांच्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करण्यासाठी हे जे वेतन आहे त्यांना मिळत आहे, जे मानधन आहे, हे पुरेसं पडत नाही आहे आणि म्हणूनच अंगणवाडी सेविकांनी अंगणवाडीचे काम संपल्यानंतर संध्याकाळी पार्ट टाईम जॉब केला तरी चालणार असं त्यांनी या ठिकाणी म्हटलेलं आहे. म्हणजे त्यांना अतिरिक्त इन्कम स्रोत हा मिळणार असा त्याचा हेतू आहे आणि याचा निकालसुद्धा त्यांनी अंगणवाडी सेविकाताई यांच्या बाजूने दिलेला आहे.
दिल्लीतील अंगणवाडी सेविका वृषाली यांनी या वृत्तपत्राला सांगितले की त्यांना कायमस्वरूपी कर्मचारी म्हणून वागणूक दिली जात नाही, तर फक्त स्वयंसेवक म्हणून वागवले जाते आणि त्यांना किमान वेतनापेक्षा कमी वेतन मिळते, ज्यामुळे त्यांना उदरनिर्वाहासाठी संघर्ष करावा लागतो. ती म्हणाली की त्यांना त्यांचे नियुक्तीपत्र मिळते, ज्यामध्ये कायमस्वरूपी कर्मचारी म्हणून स्वयंसेवक असा उल्लेख नसतो. आम्हाला अतिरिक्त काम करण्याची परवानगी दिली असली तरी आमच्याकडे पुरेसा वेळ नाही. आमचा दिवस सकाळी 9 वाजतापासून सुरू होतो आणि दुपारी 2 वाजता संपतो, परंतु सर्वेक्षणासह कामाचा ताण आम्हाला इतर कामासाठी फारसा वेळ, बघा इथं 2 वाजेपर्यंत सांगितलं आहे हे, कारण की हे 2023-24चं निर्णय आहे आणि त्यामध्ये त्यावेळेस 2 वाजेपर्यंत अंगणवाड्या सुरू व्हायच्या, परंतु आता 4 वाजेपर्यंत वेळ वाढवून दिलेला आहे. तर आता अंगणवाड्याचा जे वेळ आहे ती दुपारी 4 वाजेपर्यंत झालेली आहे. तर इथं बघा काय म्हटलं आहे त्यांनी की सर्वेक्षणासह कामाचा ताण आम्हाला इतर कामासाठी फारसा वेळ देत नाही. अंगणवाडी कर्मचाऱ्यांना अतिरिक्त काम करण्याची परवानगी देण्याच्या अलीकडच्या निर्णयाबद्दल सांगितल्यानंतर वृषाली यांनी स्पष्ट केलेलं आहे. तर बघा तुम्ही काय म्हणत आहे ते की आम्हाला फारसा वेळसुद्धा जे पार्ट टाईम जॉब करण्यासाठी आहे तो मिळत नसतो, कारण की आता 4 वाजेपर्यंत अंगणवाड्यांमध्ये तुम्हाला राबायचं आहे आणि त्यानंतर जर कुठे संध्याकाळचा पार्ट टाईम जॉब जर मिळाला तर तुम्ही तो करू शकता, कारण की दिल्ली हायकोर्टाचा हा निकाल लागलेला आहे आणि त्यांनी स्पष्ट त्यामध्ये सांगितलेलं आहे की अंगणवाडी सेविकांना आता हे जे मानधन आहे पुरेसं पडत नाही, अंगणवाडीचं खूप तुटपुंजे असं मानधन मिळते आणि म्हणून त्यांनी जर पार्ट टाईम जॉब केला तर त्यांना मान्यता देण्यात आलेली आहे, ते करू शकतात. तर अशा प्रकारचा दिल्ली हायकोर्टानं हा निर्णय दिलेला आहे. अंगणवाडी सेविकाताई व मदतनीसताईसाठी खूप मोठी आनंदाची बातमी आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. भेटूया पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.